फोटोमध्ये दिसणाऱ्या या आहेत लीला नाफडे. लीला आता या जगात नाहीत. त्यांच्या आयुष्याच्या जोडीदारानेच त्यांचा गळा आवळून जीव घेतलाय. हातोडीने लीला यांच्या डोक्यात 12 घाव घातलेत. लीला जीव वाचवण्यासाठी तडफडत होत्या, पण नराधम पतीच्या अंगात जणू काही हैवानच संचारला होता. किरकिर, भांडणं हे रोजचंच. घरातलं काम आटपून लीला झोपी गेल्या, पण परत उठल्याच नाहीत. लीलाच्या पतीनेच लीलाला संपवलं. नराधम तेवढ्यावर थांबला नाही. आपल्या मुलाला व्हिडिओ कॉल करून आईचा मृतदेहही दाखवलाय. लीला नाफडे असं या मृत पावलेल्या महिलेचं नाव आहे. लीला यांच्या पतीचं नाव निवृत्ती. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात हे दोघं वास्तव्यास होते. आरोपी पती व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीला होता. काही दिवसांपूर्वी कंपनी बंद पडली. पैशाची चुणचुण भासू लागली. आर्थिक संकट जसं जसं वाढू लागलं तसं तसं मानसिक तणावही वाढू लागला. निवृत्ती यांना आपला संताप अनावर झाला. त्यांनी आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला जीवे मारलं. पैशांचं सोंग करता येत नाही असं म्हणतात, पण आपल्या जोडीदाराला रागाच्या भरात संपवणं हे अयोग्यच. संयम ठेवून कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर ते आपलं पोट भरू शकले असते, पण निवृत्ती यांच्या हातून गुन्हा घडला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील कारवाई सुरू आहे. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.